महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण करणाऱ्या जो ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते याच्या गाडीवरती हल्ला करताना आपल्याला हे दृश्य पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण करायची आणि स्वतःची पोळी भाजून घ्यायची असं संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये वातावरण पेटवण्याचं काम ज्यांनी केलं जात आहे ते म्हणजे गुणरत्न सदावर्ते असं मराठा आंदोलकांकडून त्यांच्यावरती आरोप आहेत आणि मराठा आंदोलकांच्या माध्यमातून त्यांच्या गाडीवरती हल्ला होतानाची हे दृश्यही सध्या आपण पाहतोय. आणि गुणरत्न सदावर्ते हे म्हणजे जालन्यामध्ये धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या संदर्भातल्या उपोषणाला भेट देण्यासाठी पोहोचले होते. त्या ठिकाणची ही दृश्य आहेत आणि तिथे पोहोचल्यानंतर काय घडलं हे संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतो आहोत.
ग्रुपवर टाकतो का? ग्रुपवर टाकली अक्षय. हो, नाही आली ग्रुपवर.
हो, आम्हाला पाहिजे. गाडी मागं.
नवीन लिंक.
माझ्या बुटाची धूळ सुद्धा जरांग्या हल्ल्यानं काही होऊ शकत नाही. माझ्या बुटाची धूळ आहे जरांग्याचा विचार.
काही नुकसान झाले का? काही लोक काय माहिती नाही. सर, कोण होते लोक काही मिळाले? हल्ला करणारे लोक कोण होते काही माहिती नाही.
करत आहेत, पोलीस तपास करत आहेत.
सर, तुमच्या गाडीवरती हल्ला झालाय, काय सांगा?
अशा हल्ल्यांना भारतीय संविधान मोजत नसतं. अशा हल्ले करून ना भारतीय संविधान मुचक्या बांधत असतंय. हे भारत है, हिंदुस्तान है, मोदी जी के राज का हिंदुस्तान है. ये पाकिस्तानी विचाराचा नाही आहे देश.
जरांगे समर्थक सुद्धा तिथे होते.
इथं कोण होते लोक काय माहिती नाही.
जरांगेचे विचार हे पायाची माझ्या धूळ आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
वकील साहेब, नेमकं काय झालं होतं? नेमकं काय झालं होतं?
जय मल्हार, जय मल्हार.
सर, नेमकं काय झालं होतं?
जय मल्हार.
नेमकं काय झालं होतं? काय झालं होतं?
जय मल्हार.
सर, नेमका काय प्रकार झाला होता?
हल्ल्यांनी सदावर्तेंना थांबवू शकत नाही आणि हल्ल्यांमुळे माझ्या धनगर भावांचं आरक्षण कोणी थांबवू शकत नाही. कारण मा अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आहोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहोत.